हॅलो.
हॅलो हॅलो,
हां, नमस्कार सर.
नमस्कार, बोला.
आम्हाला काय जायकवाडीचं ध्यान सोडून राव सर.
काय म्हणताय? काय सोडायचं?
हे प्रकरण म्हणलं जायकवाडीचं काय आहे आता? नोटीस ते शाखा अधिकारी दक्षिणच्या नोटीस इकडे वाटायलेत उत्तरला, कोर्ट मॅटर चालू असताना.
हां हां
म्हणजे दक्षिण जायकवाडीचं नाव आहे त्याच्यावर आणि उत्तर जायकवाडीला नोटीस वाटवायला वाटायला तर ऑर्डरवाल्याला.
हां. बरं बरं, ठीक आहे ना. नाही, सगळ्यालाच नोटीस द्यायला सांगितलेली आहे त्या.
हां हां. आता इकडे कोर्ट मॅटर चालू असताना इकडे नोटीस कशा संदर्भात म्हणलं?
नाही, सगळे हे खाली करायचं ना, अतिक्रमण काढायचं आहे.
अतिक्रमण झालं तुमचं, पण आता हे ऑर्डरवाले जे आहेत ते
ऑर्डर आले त्याचा काय संबंध आहे? ते संपलेले आहेत त्या ऑर्डर. अकरा महिन्याच्या ऑर्डर होत्या त्या संपल्या.
आणि आता त्या अकरा महिन्याच्या ऑर्डर होत्या त्या संपल्या, पण आज रोजी कोर्ट मॅटर चालू आहे ना सर.
हां, तो वास्तविक त्याला काही हरकत नाही, त्याला त्याचा काही संबंध नाही.
हां,
कोर्ट मॅटर जरी असलं तरी त्याचा काही संबंध नाही. अतिक्रमण काढायचं आदेश आहेत.
म्हणजे कोर्टाचा काही संबंध नाही अशी.
नाही नाही नाही, अतिक्रमण काढायचे आदेश आहेत.
हा, ठीक आहे. तसं तर आम्ही आता हे बघा, तुम्हाला कसं आपलं आपलं सांगतो मी. आ- आज आम्ही सकाळी हायकोर्टात दावा दाखल केला आहे पुन्हा.
बरं, हां हां हां.
हां, मग त्याच्यामुळे मी सांगायलो तुम्हाला, कारण कसं माहिती आहे का, वरून तुम्हाला आदेश आले, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
कोर्ट सांगाल ना मग, तसं कोर्ट सांगाल ना मला काय सांगायचं तर, आहे की नाही?
हां हां, मग तेच ना, आता कोर्टात उद्या आम्ही आता नोटीस घेऊन चाललो ना उद्याच कोर्टात.
हो, चालेल चालेल ना, करा ना, काय हरकत नाही. मी तुम्हाला अगोदरच म्हटलेलं आहे ना, तुम्हाला बोललेलो तुम्ही.
हां हां, बरोबर आहे.
हां, मला माझं काम करायचं आहे, बाकी तुम्ही तुमचं काम करावं, आहे की नाही?
हो हो. नाही, आमचं काम तर आता आम्ही जोरातच करणार आहे सर.
Yes yes,
सर्व पत्रकार कार्यकर्ते आता कामाला लावून टाकू आता उद्यापासून.
हो चालेल ना.
हां, ठीक आहे सर.
ओके, हो.
ओके.